नमस्कार, मी सौ विशाखा विजय गोखले, भाईंदर, पण सध्या मुक्काम दापोली. वय 62 वर्षे. अनुराधाताईंच्या मनाचे श्लोक या स्पर्धेत भाग घेताना अत्यंत आनंद होत आहे. अनुराधाताईंचे आम्ही फार मोठे चाहते, अगदी वादळवाट, अग्निहोत्र या मालिकांपासून. पण त्यांच्या या आगळ्या वेगळ्या रूपात त्यांना पाहणं, त्यांचं ऐकणं, त्यांनी निरूपण सांगितलेलं मनास भिडणं हे फार छान वाटलं. त्यांनी पेललेल्या शिवधनुष्याला माझा मानाचा मुजरा. श्लोक 36वा. सदा सर्वदा योग देवसन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे. सुखानंद आनंद कैवल्यदानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदासांना हाच अर्थ अभिप्रेत आहे यात, की सदा सर्वदा देवसन्निध आहे, देव सर्वत्र आहे, जळी स्थळी काष्ठी पाषाणी त्याचं अस्तित्व आहे. म्हणूनच प्रल्हादाला सुद्धा त्याने अतिशय कष्टात सुद्धा नामस्मरण नारायणाचं न सोडल्याने नरसिंह रूपात येऊन महाविष्णूंनी दर्शन दिलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे कोणत्याही क्षणी कठीण प्रसंगी पण आपण नामस्मरण, देवाचं चिंतन मनन सोडायला नको. आणि हे कायम ठेवलं तर देवाचे आशीर्वाद, त्याचं कृपाछत्र, कृपावलय आपल्या भोवती नेहमीच राहतं. उठवितो, बसवितो, जेववितो, हसवितो, खेळवितो, कार्य करवितो, या सगळ्यातनं तो काढून टाकला तर काहीच राम उरणार नाही, नाही का? म्हणूनच आपण अखंड देवाची स्तुती, त्याचं भजन कीर्तन यात रममाण होऊन मनाच्या श्लोकांचे हे सगळे बोधप्रद श्लोक मनापर्यंत पोहोचवले पाहिजेत. आपल्या या आजच्या काळाची ही गरज आहे. कारण नामाचा दिवा आपण उंबरठ्यावर लावला तर प्रपंच आणि परमार्थ या दोन्हीकडे उजेड पडतो, नाही का? संतांचं हे आचरण ना हिरव्या चाफ्यासारखं असतं. सुगंध तर मोहवून टाकतो, पण त्यांचं अस्तित्व जाणवत नाही. ते केव्हा जाणवतं तर त्यांचे असे हे दासबोध, मनाचे श्लोक, गाथा, ज्ञानेश्वरी हे जेव्हा आपण वाचतो, मनावर बिंबवतो, तेव्हाच आपल्याला त्यांचं खरं अस्तित्व कळतं. पण असा हा कृपाळू देव जर का आपण त्याच्या सतत सान्निध्यात असलो, त्याचे आपण दास झालो, तर आपल्याला तो कधीही उपेक्षा आपली करत नाही. आणि म्हणूनच नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. धर्माच्या करिता आम्हास जगती रामाने धाडियले. ऐसे जाणून राम भक्ती करिता ऐश्वर्य हे लाभले. आता धर्मसख्या तुझ्या पुढतिया नम्रत्व तेणे असे. इच्छा होतसे मानसी गुरुवरा हा देह तुझा असे.